या गीताबरोबरच चंदूकाका सराफ मधुमालती हा कार्यक्रम आम्ही इथेच समाप्त करत आहोत.
चंदुकाका सराफ ज्वेल्स मधुमालती या कार्यक्रमाचे प्रायोजक होते चंदुकाका सराफ ज्वेल्स, 1827 पासून परंपरा तीच, रूप नवे.
आकाशवाणीच्या विविध भारती सेवेचं हे पुणे केंद्र आहे. सकाळचे 11 वाजून 58 मिनिटं होत आहेत. प्रसारित करत आहोत ठळक बातम्या.
विविध भारती पुणे. ठळक बातम्या. नवी दिल्ली इथं सुरू असलेल्या इंडिया AI impact समिटमध्ये आज पंतप्रधान नरेंद्र मोदी विविध जागतिक नेत्यांशी भेटीगाठी करणार आहेत. त्यांच्याबरोबर मोदी यांच्या द्विपक्षीय चर्चाही होतील. आज सकाळी गुगलचे मुख्य कार्यकारी अधिकारी सुंदर पिचाई यांच्याशी पंतप्रधानांनी चर्चा केली. त्यानंतर स्पेनचे राष्ट्रपती पेड्रो सँचेझ यांनीही मोदी यांची हैदराबाद हाऊस इथं भेट घेऊन त्यांच्याशी चर्चा केली. मॉरिशस, फिनलंड आणि अन्य काही राष्ट्रप्रमुखांचंही आज सकाळी राजधानीमध्ये आगमन झालं असून दिवसभर त्यांच्या पंतप्रधानांबरोबर भेटीगाठी सुरू राहतील. परराष्ट्र व्यवहार मंत्री डॉक्टर एस जयशंकर यांनी बांगलादेशचे नवनियुक्त परराष्ट्र व्यवहार मंत्री डॉक्टर खलीलुर रहमान यांचं अभिनंदन केलं आहे. परस्पर प्रगती आणि समृद्धीसाठी भारत बांगलादेश सहकार्य पुढे नेण्यास आपण एकत्र काम करण्यासाठी उत्सुक असल्याचं जयशंकर यांनी आपल्या समाजमाध्यमांवरच्या पोस्टमध्ये म्हटलं आहे. केंद्रीय निवडणूक आयोगानं 10 राज्यातल्या राज्यसभेच्या रिक्त होणाऱ्या 37 जागांसाठी द्वैवार्षिक निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर केला आहे. यामध्ये महाराष्ट्रातल्या 7 जागांचा समावेश आहे. या रिक्त होणाऱ्या जागांसाठी येत्या 16 मार्च 2026 रोजी मतदान प्रक्रिया पार पडणार आहे. महाराष्ट्राबरोबरच ओडिशा, तमिळनाडू, पश्चिम बंगाल, आसाम, बिहार, छत्तीसगड, हरियाणा, हिमाचल प्रदेश आणि तेलंगण या राज्यातल्या रिक्त होणाऱ्या जागांसाठीही निवडणूक होणार आहे. महाराष्ट्रातले राज्यसभेचे सदस्य डॉक्टर भागवत किशनराव कराड, डॉक्टर फौजिया तेहसीन अहमद खान, प्रियंका विक्रम चतुर्वेदी, शरदचंद्र गोविंदराव पवार, धैर्यशील मोहन पाटील, रजनी अशोक पाटील आणि रामदास आठवले या 7 सदस्यांचा कार्यकाळ येत्या 2 एप्रिल रोजी संपणार आहे. या निवडणुकीची 26 फेब्रुवारी रोजी अधिसूचना जारी केली जाईल. उमेदवारी अर्ज भरण्याची शेवटची तारीख 5 मार्च असेल. अर्जांची छाननी 6 मार्च रोजी होईल आणि 9 मार्चपर्यंत उमेदवारांना आपले अर्ज मागे घेता येतील. मतदान 16 मार्च रोजी सकाळी 9 ते दुपारी 4 या वेळेत होणार आहे आणि त्याच दिवशी संध्याकाळी 5 वाजता मतमोजणी करून निकाल जाहीर केला जाईल. मतदानासाठी निवडणूक अधिकाऱ्यांनी दिलेल्या विशेष जांभळ्या स्केचपेनचाच वापर करणं बंधनकारक असेल, असं आयोगानं स्पष्ट केलं आहे. मध्य प्रदेशमधल्या कुनो राष्ट्रीय उद्यानातल्या गामिनी या चित्ता मादीनं नुकताच 3 बछड्यांना जन्म दिला. त्यामुळे उद्यानातल्या आणि पर्यायानं देशभरातल्या चित्त्यांची संख्या आता 38 झाली आहे. गेली काही वर्ष भारतात चित्त्यांच्या जतन आणि संवर्धनासाठी केंद्र सरकारकडून विशेष प्रयत्न केले जात आहेत. या होत्या आत्तापर्यंतच्या ठळक बातम्या. यानंतरच्या ठळक बातम्या उद्या सकाळी 8 वाजता.
श्रोतेहो, हे आहे आकाशवाणी नेटवर्क आणि आपण ऐकत आहात पुणे विविध भारती. एक.